तिकडे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघतोच आहे आणि काँग्रेसने त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय, चीफ मिनिस्टर नाही. काँग्रेसने म्हटले थीफ Thief Minister, चोरांचा सरदार आहे.
आज आपण महाराष्ट्राच्या राजकीय रणांगणात घडलेल्या एका स्फोटक घटनेचा आढावा घेणार आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Uddhav Thackeray यांनी केंद्र सरकार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर गंभीर आरोप करत थेट सवाल उपस्थित केला आहे. उपराष्ट्रपतीचे डायरेक्ट ऑपरेशन केले का? इतकंच नाही तर त्यांनी फडणवीसांना चीफ मिनिस्टर नव्हे तर Thief Minister असा खोचक टोला लगावला आहे. या वक्तव्याने महाराष्ट्रात राजकीय वादळ निर्माण झालं आहे. चला तर मग या प्रकरणाचा सविस्तर तपशील जाणून घेऊया. इतर नेत्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि या वादामागील खरी कहाणी काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील शिवाजी पार्क येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी राज्यव्यापी जन आक्रोश आंदोलन पुकारलं. या आंदोलनादरम्यान Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेत केंद्र सरकार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांच्या कथित डायरेक्ट ऑपरेशनचा उल्लेख करत सवाल उपस्थित केला की उपराष्ट्रपतींचं ऑपरेशन थेट दिल्लीतून चालवलं जात आहे का आणि त्यात महायुती सरकारचा हात आहे का? याचवेळी ठाकरे यांनी फडणवीसांना Thief Minister म्हणत टीकास्त्र सोडलं.
तिकडे दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चा निघतोच आहे आणि काँग्रेसने त्यांना एक एक चांगला शब्द दिलाय, चीफ मिनिस्टर नाही. काँग्रेसने म्हटले थीफ Thief Minister, चोरांचा सरदार आहे. तर हे पाप, कारण ह्या संध्या कधीतरी मिळतात, कधीतरी मिळते. मला सुद्धा संधी नशिबाने अनपेक्षितपणाने मिळाली होती. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या कठीण काळात सुद्धा आपण सरकार चालवून दाखवलं.
ते म्हणाले, ज्यांनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली आणि आता भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालत आहे ते चीफ मिनिस्टर नव्हे तर Thief Minister आहे. ठाकरे यांनी उपराष्ट्रपती धनखड यांच्या अचानक गायब होण्यावरही प्रश्न उपस्थित केला. धनखड यांचा राजीनामा का घेतला? ते कुठे आहेत? जर त्यांची तब्येत बिघडली असेल तर कोणत्या रुग्णालयात आहेत की त्यांचं ऑपरेशन झालं आहे? Uddhav Thackeray यांचं हे वक्तव्य उपराष्ट्रपती Jagdeep Dhankhar यांच्या काही वादग्रस्त कृतींशी जोडलं गेलं आहे. अलीकडेच उपराष्ट्रपतींनी राज्यसभेत काही चर्चांवर घेतलेल्या भूमिकांमुळे विरोधी पक्षांनी त्यांच्यावर पक्षपातीपणाचा आरोप केला होता. ठाकरे यांनी हा मुद्दा उचलून केंद्र सरकार आणि महायुतीला लक्ष्य केलं. त्यांचा आरोप आहे की केंद्र सरकार संविधानिक पदांचा गैरवापर करत आहे आणि त्यात फडणवीसांचा हात आहे.
याशिवाय दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत झालेली फूट आणि Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील गटाने भाजपसोबत युती केल्याने ठाकरे यांचा फडणवीसांवर राग आहे. त्यांनी फडणवीसांवर शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडण्याचा आरोप केला. त्याचबरोबर ठाकरे यांनी महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांना पाठीशी घालण्याचा आरोपही केला. Uddhav Thackeray म्हणाले, आमच्या काळात मंत्र्यांवर आरोप झाले तेव्हा त्यांचे राजीनामे घेतले, पण फडणवीस फक्त समज देतात. ही कसली समज? रमीऐवजी तीन पत्ती खेळा, का सावलीत बार नको, उन्हात बार बांधा. Uddhav Thackeray यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावर तीक्ष्ण प्रत्युत्तर दिलं.
Uddhav Thackeray असं म्हणाले की अ, मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार आहेत. अ, आज त्यांनी अ, वेगवेगळ्या मंत्र्यांच्या विरोधात निदर्शनं राज्यभर केले आणि त्यावेळेस त्यांनी अशी बोचरी टीका केली आहे.
असं आहे की
बाहेर घ्या.
आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली होती, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं, यापेक्षा काय दुर्दैव आहे. बरं, ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत, ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली, त्यातही पैसा कमवला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? पण मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
ते म्हणाले, Uddhav Thackeray यांना सत्तेची सवय लागली होती, आता सत्तेबाहेर असल्याने त्यांना काय बोलावं हे कळतच नाही. त्यांनी माझ्यावर केलेले आरोप बिनबुडाचे आहेत. मी कोणताही पक्ष फोडला नाही, पण ज्यांना स्वतःच्या पक्षात एकी ठेवता आली नाही ते मला दोष देतात. शिंदे गटाचे नेते आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनीही ठाकरेंवर टीका केली. ते म्हणाले, Uddhav Thackeray खोटे आरोप करतात. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा जपतोय, पण ठाकरेंना ती गमवायची होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ठाकरेंना पाठिंबा दिला. ते म्हणाले, उद्धवजींनी योग्य मुद्दा मांडला. केंद्र सरकार संविधानिक पदांचा गैरवापर करत आहे. फडणवीस आणि महायुती जनतेची दिशाभूल करत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ठाकरेंच्या वक्तव्याचं समर्थन केलं. नाना पटोले म्हणाले, उपराष्ट्रपतींच्या मुद्द्यावर ठाकरे यांनी जो सवाल उपस्थित केला तो अगदी बरोबर आहे. केंद्र आणि महायुती सरकारने यावर उत्तर द्यावं. भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठाकरेंवर पलटवार केला. ते म्हणाले, उद्धवजी खंडणीखोरांचं सरदार कोण आहे हे जनतेला माहीत आहे. तुमच्या नेतृत्वात शंभर कोटींची वसुली सुरू होती हे जनता विसरलेली नाही.
ठाकरे यांचं हे वक्तव्य आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्वाचं आहे. महायुती सरकारला अनेक मुद्द्यांवर विरोधकांचा सामना करावा लागत आहे. ठाकरेंनी उपराष्ट्रपतींच्या मुद्द्यावरून केंद्र आणि फडणवीसांना लक्ष्य करून महाविकास आघाडीला म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस एक नवा मुद्दा दिला आहे. यामुळे विरोधी पक्ष अधिक आक्रमकपणे मैदानात उतरू शकतात. काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की ठाकरेंचं हे वक्तव्य भावनिक आहे, पण त्यामागे महायुती सरकारला अडचणीत आणण्याचा आणि शिवसैनिकांना एकजुटीने आवाहन करण्याचा उद्देश आहे. नाशिक, पुणे आणि मुंबई सारख्या शहरांमध्ये स्थानिक निवडणुका जवळ येत असताना हे वक्तव्य मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करू शकतं. मुंबई आणि नागपूरमधील काही नागरिकांशी बोलल्यानंतर संमिश्र प्रतिक्रिया समोर आल्या आहेत. सूत्रांच्या मते ठाकरे यांचं हे वक्तव्य केवळ फडणवीस आणि केंद्राला लक्ष्य करण्यापुरतं नाही. दोन हजार बावीसच्या फुटीमुळे शिवसेनेची ताकद कमी झाली आहे आणि ठाकरे यांना आता पक्ष पुन्हा उभा करण्याची गरज आहे. उपराष्ट्रपतींच्या मुद्द्यावरून केंद्रावर हल्ला करून ते विरोधी पक्षांच्या एकजुटीला बळ देण्याचा आणि शिवसैनिकांना प्रेरित करण्याचा प्रयत्न करत आहे. Uddhav Thackeray यांचं Thief Minister आणि उपराष्ट्रपतींचा ऑपरेशन हे वक्तव्य महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ आणणार आहे. फडणवीस आणि महायुतीला या आरोपांना उत्तर द्यावं लागेल आणि विरोधी पक्षांना हा मुद्दा पुढे नेण्याची संधी मिळाली आहे. आगामी निवडणुकांमध्ये याचा परिणाम कसा होईल हे पाहणं औत्सुकताचं ठरणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. Uddhav Thackeray यांच्या Thief Minister टोल्याने आणि उपराष्ट्रपतींच्या ऑपरेशनच्या सवालाने राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. आता महायुती काय प्रत्युत्तर देणार आणि विरोधक याच किती फायदा होणार, या सगळ्या घडामोडींसाठी आमच्यासोबत जोडलेले राहा आणि तुमचं काय मत आहे पूर्ण वक्तव्यांवर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.